नमस्कार मंडळी, आजच्या डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं आदिम स्वागत. तर हे पहा, इथं हा दशा बनवला आहे, हा गाळासाठी हा इथं दशा बनवला आहे.
तो दिसत दिसतही नाही. पुढे पुढे घ्या, पुढे सरकून पुढे घ्या, पुढे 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 घ्या, पुढे पुढे.
तर हा दशा आहे आणि इथं आमच्या पाठीमागं नांगर बनवलेत. तर हे ज्याला पाहिजे त्या पद्धतीनं इथं येऊन बनवून नेतात. तर आता ते नांगर आणि दशा आपण पाहू बरं कसे बनवलेत. तर मित्रांनो, आता जे दशाचं जे लोखंड आहे त्याची इथं कटिंग चालू आहे. हे जे पाच दात सहा दात जे पाहिजे त्याची कटिंग चालू आहे. इथं नांगराची ठोणा दिसतात, नांगर भरेल दिसतात. हे पहा, इथं हे नांगराची ठोण आहेत. तर आपल्याकडं कोणाला नांगर पाहिजे असल्यास दशा किंवा लोखंडी अवजार तर ते इथं बनवून मिळतात. हे भरलेले नांगर दिसतात आणि हे जे स्टील आहे तर त्याच्यासाठी इथे हे कटिंग चालू आहे. कटिंग झाली. आता जे दशा म्हणतो आपण गाळ करायलासाठी त्याची वेल्डिंग म्हणजे ते जोडायचं काम चालू आहे. तर आपल्याला दिसतंच, हे बघा, हे दात बसवले म्हणजे हे दोरीमध्ये घ्यायचे, त्याला वळण बिळण व्यवस्थित देऊन दोरीमध्ये ते वेल्डिंग करायचे. तर इथं आपल्यासमोर हे वेल्डिंगचं काम चालू आहे. वेल्डिंग पाहताना त्रासही होतो आपल्याला. तर इथं हे वेल्डिंगचं काम चालू आहे. हे रात्रीचं काम चालू आहे अंधारामध्ये. तर हे बघा, हे दात इथे जोडून घेतलेत, दशाला सहा दात बसवलेत. ते एका दोरीमध्ये ठोकून टाकून एका सरळ रेषेत वेल्डिंग करायचे. तर हे पहा, इथे दिसतात आपल्याला वळण बिळण दिलंय त्यांना. इथं एक असं वळण देऊन आता ही जी वेल्डिंग आहे इथं ही दिवसा वेल्डिंग चालू आहे.
कोटमचे नाही आले वाटत. ते फोटो काढून ठेवू लागला ना.
इथं दशाची दांडी बसवून तिला सपोर्ट दिलेत.
त्याला एक जण आलता, त्याला लय आव- आवडला हा होता.
त्यांना.
इथं हे दिवसा काम चालू आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं ठळक दिसतंय.
नाही, त्याच्या आयडियानं बनवलाय तो तो मग रात्री ऐकायचं.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याकडं शेतीचे अवजारे बनवून मिळतात. हा दशा आपला इथे तयार आहे आणि ज्यांचा हा दशा बनवायला सांगितला होता ते इथं घ्यायलासाठी आलेत.
बस बस चिमणे चिमणे.
तर हे पहा, हे पाहू राहिलेत बुवा आपल्या बैलांची वाई किती आहे आणि तो कशा पद्धतीनं आपल्या बैलांना योग्य येईल हे ते स्वतः पाहू राहिलेत.
तिचुंडीवाल्या एकानं बोलवलंय.
तर हा दशा एकदम
काय
अरे
भक्कम असा बनवला आहे गाळासाठी.
काय झालं?
रिंगा कोणी देऊ ना तो
आणि इथं अजून साहित्य
म्हणा
लोक येऊन
आलो.
लोकांना आपलं आपण आपण बनवू शकतो रिंग.
हे पहा, इथं नांगरे आहेत, ज्याला पाहिजे त्या पद्धतीनं
खडे बनवता येणार दोन्ही रिंग आहेत ना,
तो
नांगर असेल, दशा असेल
आहे त्या वळून आणते ती.
हा
किंवा जे काही साहित्य लागेल
आणि मग ह्या म्हणतं जॉईन करायला हे घरी आणते ती.
त्या दोन्ही रिंगात ती प्लेट राहते एक आत
ते येऊन ऑर्डर देतात,
हम्म
फुलांची.
बनवून नेतात.
हा, ती नाही पिलं तर राहते.
असं इथं हे आपल्याकडे एक
ते त्या सगळं आयतं आणायचं, जडजड करायचं.
जोडधंदा आणि इथल्या स्थानिकांची सुद्धा गैरसोय हो होऊ नये.
ते गाळ झाला का? अरे उभं फिरवतो किती भारी गाळ होऊन जातो.
शेंडी राजूरसारख्या ठिकाणी वेल्डिंगला जावं लागतंय आणि तिथं जाऊन ती वेल्डिंग करावं लागते.
ते काय गावात गेला का त्या वाळ्या मामा ती याला कोणी आला का त्याला मकर हा यायला नांगर या असा नांगर आणलाय आणल्यापासून बैल नाही त्याकडे त्या कोणा नेलाय अजून आपण दिला नाही.
तिथल्या कारागिराला हे साहित्य गावाकडच्या शेतकऱ्याचं साहित्य जमलच असं नाही, म्हणूनसाठी हे साहित्य घरगुती बनवतोय आम्ही. इथं एक आपली छोटीशी वेल्डिंग मशीन आहे आणि हा दशा आता बनवून तयार झाला आहे जवळजवळ.
हे लय मापात दुकानात बनवलं होतं, तो म्हणतो एकदम मापात येत आहे म्हणून मग
आपल्याला जवळून दिसतोय.
एवढं जायचं
जे घेणारे माणसं ते इथं उभे आहेत
मग ते एखादा कडक वावर राहत आहे ना, मग त्या काय नुसतं कसं हा
आणि दश्याची माहिती देताना वेल्डर
किती कानात फिरा
नामदेव बांगरे हे माहिती दे देऊ राहिले त्यांना.
दाताला काय काय म्हणला ना तर गाय गाय तू दुसरं घेतात त्या आपल्या हाकली वर राहिल्या
हे प्रत्येकजण हे दोघं तिघंजण आलेत.
हा, खरं आपलं काम खडे माड
वाई बैलांची किती येईल त्या पद्धतीने हे लावून पाहतात.
खडे माड काम खडे माड आपला.
तर असा हा दशा आता ते लगेच आज गाळासाठी वापर करणार आहेत.
मार दादा ना अजून दात सुटलं नाही. मेले तर त्याची आरबाट गेली ना हाकली किती टाइम दात सुटला
आणि आमच्या परिसरात आतापर्यंत जवळजवळ
नाही नाही, दात तुटला म्हणजे आपल्या हाक हाकली होईल लगेच सगळा.
हा
आता आपण समजा नांगर कोणी गुतला थोडंसं आपण लगेच उभं करतो.
पाच सहा दशे आणि नांगर तर मंडळी कमीत कमी पंचवीस तीस नांगर खपले असतील,
मग आपण काय का जोरात आहे, कारण का तो एकच आहे म्हणून आपण मोडेल बुवा याचा करून तसा. मग आपण जर जशी असला तर कायला मोडेल तो?
काही गेल्या वर्षी, काही आता.
त्या काही असा गुतले निघाल दाबायचा असं नसतंय.
असं
हा, तिथेच मोडतोय.
मग आता त्याने ना
भरपूर म्हणजे मागणी आहे आमच्याकडं.
तो मोडू शकत नाही. नाही ना, त्याला काय
अवजारं ज्यांना पटत आहेत त्या पद्धतीनं ते येऊन ऑर्डर देतात आणि घेऊन जातात.
हम्म त्याचा गजापेक्षा ही बारी पडते बरं.
नांगराची किंमत साडेतीन हजार रुपये ठेवली.
किती झाला?
एवढं ना
दश्याची सुद्धा त्याच मापात आहे.
एवढं एवढा उंच
तर हे पहा, यांचं म्हणणं असं आहे का किती मोठ्या जनावराला हा सहज येईल.
एवढ्यात म्हणजे दात घुसली तर फार ती वाईट.
पण जायलो.
बेंबीपासून तर
होता या तसला.
गेल्या गेल्या वर्षी आणला होता.
छातीपर्यंत वाई असणाऱ्या जनावराला
याच टायमाला आणला होता
याच टायमाला आणला होता.
हा दशा एकदम व्यवस्थित येईल.
आणि याच टायमाला चालवलेलं.
वर्षानंच त्याचं महत्व निघालं.
तर असा हा दशा आता बनवून तयार झाला आहे.
साडेतीन चार इंची. हा, चार इंची पाईप आहे ना. बुचणं आणायची, चिटकावून घ्यायची बुचणं.
आणि
ते काही जाड राहिलं तर फुटणार नाही बुचणं.
हे पहा, आता हे माणसं आलेत, तर हे तो दशा आता घेऊन जायच्या तयारीत आहेत.
जड लाकूड दिलं तरी काय नाही, पण मग लाकडाचं कसं आवडलंच नाही.
वेल्डिंगची खात्रीशीर गॅरंटी आहे. तर म्हणजे ज्यांना ज्यांना पटलेत ते नेतातच.
त्या पाईपाला जाड नाही का, जड एवढं नाही येत.
असा हा दशा
तेवढंच.
त्याला फक्त खालून एक त्या रूमला ओवला का चूक मारायची वर उचला आणि वर पाहिजे तेव्हा ती चूक काढून घ्यायची आणि उलटा पाय ठेवायची.
ऑर्डरप्रमाणे नांगर दशा हे आपल्याकडे बनवून मिळेल. तर कोणाला पाहिजे असल्यास तुम्ही पुढे नंबर दिला आहे त्याच्यावर संपर्क करू शकता आणि मागवू शकता. धन्यवाद.